तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपला जो रोट्या आहे तो व्यवस्थितपणे आपल्या भाऊने जोडलेला आहे आणि व्यवस्थितपणे पट्ट्या पाडच्या आहे दोरीमध्ये. तर भाऊने काही सेटिंग केलेली आहे, त्यांची ती खुफिया सेटिंग आहे, कारण की ते सांगणार नाही कोणाला, कारण की आपल्या इकडे ट्रॅक्टर धंद्यामध्ये बरोबरी कंडिशन अशी झाली आपल्या इकडं की जो ट्रॅक्टर धंदा आहे त्याच्यामध्ये ज्यादा गावामध्ये ट्रॅक्टर झाल्यामुळे भाऊने काहीतरी अलग सेटिंग केली आहे रोट्याला. आता तुम्ही बघू शकतात ह्या रोट्या जो आहे भाऊने अतिशय खतरनाकमध्ये सेटिंग केलेली आहे. भाऊची सेटिंग भाऊलाच माहिती आहे आता कशी केली. तर भाऊ पहिले वावर पाहून घेऊ राहिले, नेमकं ट्रॅक्टर कुठून टाकायचं आहे, त्या साईडने टाकायचं की या साईडने. तर शेतकरी भावांनो, अतिशय सरळमध्ये जी पट्टी आपली ती पडू राहिली शेतकरी भावांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला या वावरामध्ये लावायचे कांदे. तर आपण इथे रोट्या हाणलेला आहे, तुम्ही बघू शकतात रोट्या आपण एकदम व्यवस्थित त्याच पद्धतीमध्ये हाणलेला आहे. हे आपले ट्रॅक्टर ड्रायव्हर बंटी भाऊ, आज यांनी अतिशय सुंदरमध्ये असा रोट्या हाणलेला आहे. तुम्ही बघू शकतात एकदम. आता जे आपल्या पट्ट्या पाडाचे आहे तुम्ही बघू शकतात आपलं ट्रॅक्टर, त्याचं नेमकं डिझेल संपलेलं होतं, आपण स्टेशनला गेलो होतो आणि डिझेल घेऊन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता दोरीमध्ये आपल्याला पट्ट्या पाडून देतात. आता हे रोट्या यांनी एकदम बघू शकतात किती पद्धतशीर रोट्या आणलेला आहे. वावर पण बघू शकतात तुम्ही आपलं. तर चला आपल्याला आता नाही का मागं ते सेटिंग करून घ्यायची आहे पट्ट्या पाडण्याची. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, पट्ट्या व्यवस्थित पाडणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं रोप बी इथं उपट्याचं चालू आहे, तुम्हाला रोप दाखवतो मी आता. चला शेतकरी भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला शेतीविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. तुम्ही बघू शकतात आपले जे कॅरेट आहे, रोप आपण इथे व्यवस्थित उपटीला आहे आणि खाटून ठेवलेलं आहे. उद्या सकाळी इथे आपल्याला बाय येणार आहे आणि आपले कांदे जे आहे ते लावून देणार आहे. हे बघू शकतात तुम्ही. तर चला, तर भाऊ ट्रॅक्टर बसलेले आहे. आता तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर चालू झाला आहे आणि आपलं आता जे रोटे आहे तो आता सेटिंग केली आहे भाऊनी. तर आता आपण बघूया पट्ट्या नेमकं कशा पडत्यात. भाऊची सेटिंग भाऊलाच माहिती आहे आता कशी केली. तर भाऊ पहिले वावर पाहून घेऊ राहिले, नेमकं ट्रॅक्टर कुठून टाकायचं आहे, त्या साईडने टाकायचं की या साईडने. आता शेतकरी मित्रांनो, इकडे जे आपलं रोप आहे ते आज व्यवस्थितपणे उपटीलं आहे आपण आणि आज आपल्याला पट्ट्या आपलं जे वावर आहे ते तयार करून घ्यायचं आहे, कारण की उद्या डायरेक्ट इथं बाया आणायचे आहे आणि आपलं जे अर्धा एकर वावर राहिलेलं आहे ते डायरेक्टली आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. म्हणजे आज विशेष नाही भावांनो, शेतकरी भावांनो. तर चला इथे आपलं जे ट्रॅक्टरची सेटिंग केली भाऊनी ती कशा प्रकारे करेल आहे ते आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण की त्यांची अलग सेटिंग आहे.
म्हणजे इतरांच्या ट्रॅक्टरपेक्षा बी ते अलग सेटिंग केली आहे भावांनो. तर शेतकरी भावांनो, अतिशय सरळमध्ये जी पट्टी आपली ती पडू राहिली. शेतकरी भावांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे. खरंच अतिशय खतरनाक भाऊनी सेटिंग केली आहे. आणि आपली पट्टी पण तुम्ही बघू शकता, एकदम दोरीमध्ये इथं येऊ राहिली. शेतकरी भावांनो, आपल्या ज्या पट्ट्या आहे त्या अतिशय दोरीमध्ये सरळमध्ये पडलेल्या आहे. तुम्ही बघू शकतात, आपली जी पट्टी आहे ती एकदम दोरीमध्ये ट्रॅक्टर जे आहे ते पट्टी पाडू राहिलेली आहे. भाऊने खरंच अतिशय चांगली आपल्याला सेटिंग करून आपले जे वावरामध्ये पट्ट्या पाडचे आहे कांद्यासाठी ते अतिशय भारी पट्ट्या आपल्याला एकदम दोरीमध्ये पाडून दिलेले आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्या ट्रॅक्टरवाल्याचे धन्यवाद करतो. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.